आता पाहूया सिम्पल पास्ट टेन्समध्ये WH question कसा बनवायचा असतो. तर पहा, आपण या ठिकाणी एक वर्ब घेऊया, आस्क. आस्क म्हणजे विचारणे. सेकंड फॉर्म काय येईल? आस्क्ड. के नंतर ED आला की ट साऊंड येतो, ड साऊंड येत नाही. आस्क्ड, आस्क्ड नाही म्हणायचं, आस्क्ड, आस्क, आस्क्ड. आता एक लक्षात ठेवायचं, कोणताही WH शब्द असेल, वॉट असेल, वेअर असेल, वेन असेल, हाऊ असेल, विच असेल. आता WH शब्दानंतर मोस्टली काय करायचं आहे, WH शब्द घेतला, WH शब्दानंतर घ्यायचं असतं हेल्पिंग वर्ब. कोणत्याही tense चा जर क्वेश्चन बनवायचा आहे तुम्हाला तर आता WH question बनवायचा आहे तर WH शब्द घेतला, WH शब्दानंतर हेल्पिंग वर्ब घ्यायचा आहे, हेल्पिंग वर्ब नंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे, सब्जेक्ट नंतर मेन वर्ब घ्यायचा आहे, त्यानंतर इतर काय माहिती असेल ती लिहायची आणि क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. हे स्ट्रक्चर कोणत्याही tense साठी आवश्यक आहे. मग WH शब्द, helping verb, subject, main verb आणि अदर वर्ड्स. आता सिम्पल पास्ट टेन्समध्ये काय बनेल? मग सिम्पल पास्ट टेन्समध्ये WH word येईल, त्यानंतर हेल्पिंग वर्ब काय येईल या ठिकाणी, did हे हेल्पिंग वर्ब येईल आणि त्यानंतर सब्जेक्ट येईल. आणि मी तुम्हाला सांगितलं ज्या ठिकाणी डीड असतं तिथं हमेशा V1 घ्यायचं आहे, सब्जेक्ट नंतर घ्यावा लागेल V1 आणि इतर शब्द आणि या ठिकाणी क्वेश्चन मार्क. आता याच्यावरून आपल्याला क्वेश्चन्स बनवायचे आहेत. आपण या ठिकाणी घेऊ वॉट, त्यानंतर घेऊ आपण did. What did teacher, V1 घेऊया आस्क, कारण डीड घेतल्यास V2 घेता येत नाहीये. What did teacher ask you, शिक्षकाने तुला काय विचारलं. आपण घेऊया इथं when. When म्हणजे केव्हा, वेन त्यानंतर येईल डीड, त्यानंतर सब्जेक्ट. When did, आपण या ठिकाणी लिहूया Lata. When did Lata ask questions, लताने प्रश्न केव्हा विचारले. How did, आपण या ठिकाणी सब्जेक्ट घेऊया रिपोर्टर. How did reporter, या ठिकाणी घेऊया V1. How did reporter ask questions to minister.
How did reporter ask questions to minister? रिपोर्टरने मिनिस्टरला कसे प्रश्न विचारले? तर या पद्धतीनं काय करायचं आहे, कोणताही WH शब्द, त्यानंतर डीड, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर V1 आणि पुढं काय माहिती लिहायची आहे तुम्हाला ती पुढं लिहू शकताय. या पद्धतीनं सिम्पल पास्ट टेन्सचे WH questions तुम्ही बनवू शकताय. वर्ब घेतलं तुम्ही लिव्ह, सेकंड फॉर्म काय येतं? लिव्ड. काय करायचं आहे? WH शब्द घ्यायचा आहे, WH शब्दानंतर घ्यायचं did, did नंतर घ्यायचा सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर घ्यायचं V1, त्यानंतर अदर वर्ड्स आणि क्वेश्चन मार्क. आता आपण या ठिकाणी WH शब्द घेतला वेअर, कोठे, त्यानंतर आपण घेतलं डीड, त्यानंतर आपण या ठिकाणी लिहिलं रॉबर्ट, सब्जेक्ट घेतला आपण Robert. Where did Robert live? Robert कोठे राहिला? आपण या ठिकाणी घेतलं वेन, त्यानंतर घेतलं डीड, आपण या ठिकाणी घेतलं Leena. When did Leena live in Pune? Leena पुण्यामध्ये केव्हा राहिली? आपण या ठिकाणी घेतलं हाऊ, त्यानंतर घेतलं did, how did, आपण इथं सब्जेक्ट घेतला he, how did he live in hostel? तो हॉस्टेलमध्ये कसा राहिला? तर या पद्धतीनं क्वेश्चन्स बनवायचे आहेत. फक्त याला एक अपवाद आहे, तो म्हणजे हुचा क्वेश्चन. हुमध्ये डीड घेतलं तरी चालतं आणि सिम्पल पास्टच्या बाबतीत डायरेक्टली सेकंड फॉर्म यूज केला तरी चालतो. तर या पद्धतीनं सिम्पल पास्ट टेन्सची छानपैकी प्रॅक्टिस करा. See you, have a nice day.